बाजारात भरपूर प्रमाणामध्ये आवळे आलेले आहे. व्हिटॅमिन सीने भरपूर असा आवळा, याला आपण वेगवेगळ्या पद्धतीने याची साठवणूक करतो. तर तसंच आवळ्याचा मुरब्बा आज आपण इथे सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. गुळाचा किंवा साखरेचा वापर न करता आवळ्याचा मुरब्बा हा छान रसरशीत असा आवळ्याचा मुरब्बा आज आपण इथे तयार करणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे 1 किलो एवढी फ्रेश आवळे घेतलेले आहेत. हे छान धुवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे आहेत. हे सर्व आवळे व्यवस्थित पुसून घेतलेले आहेत. आता याला इडलीच्या पॉटमध्ये किंवा तुम्ही एखाद्या चाळणीवर आपण जसं एखादी वडी वाफवतो त्याप्रमाणे याला वाफवून घ्यायचं आहे. इडलीच्या पॉटमध्ये हे जवळजवळ 10 मिनटं आवळे वाफवून घेतलेले आहेत. आता 10 मिनिटांनंतर आपल्याला इडली पॉट खाली उतरवून घ्यायचं आहे. आवळे छान वाफवले गेलेले आहेत. आता हे एका पसरट परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आवळ्यामधली जी वाफ आहे ती बाहेर निघून जाईल आणि आवळे थंड होईल. मुरब्बा तयार करण्यासाठी इथे मी साखर घेत आहे. साखरऐवजी आपण अशा प्रकारची इथे जी खडी साखर आहे ती वापरत आहोत. याऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता किंवा गुळाचाही वापर करू शकता. खडी साखरवरती साखरेपेक्षा कमी प्रोसेस केलेली असते. खडी साखरचे मोठे गडे इथे खलबत्त्यामध्ये मी हलके ठेचून घेतलेले आहे. आता मिक्सरमधून याचं बारीक पावडर तयार करून घेतलेलं आहे. जेवढे आवळे आहे आपल्याला तेवढीच इथे साखर घ्यायची आहे. सारख्या प्रमाणात साखर घेतल्याने जे आवळ्याची मुरब्बा आहे तो छान असा रसरशीत तयार होतो. त्यामुळे इथे मी जेवढे आवळे घेतलेले आहे तेवढीच इथे साखर घेणार आहे. आता मी याची छान पिठी साखर तयार करून घेतलेली आहे. यामध्ये जे वाफवलेले आवळे आहे ते आपल्याला पूर्ण टाकून घ्यायचे आहेत आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यावरती ताटली ठेवून 10 मिनिटे यांना रेस्टसाठी ठेवायचं आहे. आता 10 मिनिटांनंतर हे व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपण गॅसवरती ठेवून देऊया. गॅसच्या लो फ्लेमवरती आपल्याला सतत फिरवत राहायचं आहे. हळूहळू जसं जसं साखर गरम येईल तसं तसा पाक तयार होतो. यामध्ये मी साखर वितळण्याच्या आधीच अर्धा वाटी एवढं पाणी घातलेलं आहे, म्हणजे साखर पटकन विरघळून येईल आणि याचा पाक पटकन तयार होईल. अशा पद्धतीने आपण छान मधून मधून फिरवत राहायचं आहे. मंद आचेवरती आपल्याला आवळे शिजवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला पातळ वाटेल, पण हळूहळू हा पाक पूर्ण घट्ट येत जातो. बघा, कलरही चेंज झालेला आहे. मंद आचेवर या पद्धतीने आपल्याला संपूर्ण आवळ्याचा मुरब्बा छान शिजवून घ्यायचा आहे. यावेळेस मी इथे गॅस बंद करत आहे.
गॅस बंद केल्यानंतर मुरवडा थंड झालेला आहे. आता बघा, पाक छान तयार झालेला आहे आणि आवळा पण पूर्णपणे शिजलेला आहे. रसरशीत असा आवळ्याचा मुरब्बा इथे तयार झालेला आहे. हा फ्रीजशिवाय तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. काचेच्या बरणीमध्ये धुवून वाळवून घेतलेल्या बरणीमध्ये हा मुरवडा तुम्ही वर्षभर फ्रीजशिवाय स्टोअर करून ठेवू शकता. साखर किंवा गूळ वापरायची असेल किंवा अर्धी साखर आणि अर्धा गूळ वापरायचा असेल तरी याच प्रोसेसने तुम्ही मुरब्बा तयार करा. केस आणि त्वचेसाठी बहुगुणी असा आवळ्याचा मुरब्बा इथे तयार झालेला आहे. साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेला हा मुरब्ब्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.